आज आपण चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीवर दीक्षा दिल्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसात चंद्रपूरचं महत्त्व समजून घेत बॅरिस्टर रा- राजाभाऊ खोब्रागडे यांच्या विनंतीस मान देऊन चंद्रपूर येथील सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला अ, दीक्षा दिली आणि लाख तीन लाख लोकांच्या वरती अ, या ठिकाणी अ, दीक्षा दिली. त्यानंतर या अ, दीक्षाभूमीवरती सतत अ, लाखोच्या संख्येने लोक येत असतात. आज आपल्यासोबत आहेत अ, काही उपासक, त्यांच्याशी जाणून घेऊ. जय भीम सर.
जय भीम सर.
अ, आपण अ, या ठिकाणी आज उपस्थित झाला आहे. अ, कधीपासून आपण या ठिकाणी येत आहे? तुमचं नाव सांगाल?
माझं नाव कृतांत सहारे आहे. मी प्रॉपर भद्रावतीचा आहे आणि कालपासूनच मी या दीक्षाभूमी सोहळ्यामध्ये उपलब्ध आहे किंवा उपस्थित आहे. अ, कालपासून आ, होत असलेला हा समारंभ आम्ही बघतोय की कालपासून मोठ्या प्रमाणात गर्दी आहे या सर्व दीक्षाभूमी परिसरामध्ये. आणि खरंच अ, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंचं हे महान कार्य आहे की त्यांनी बाबासाहेबांना इथे बोलवून सोळा ऑक्टोंबरला दीक्षा देण्यास आमंत्रित केलं आणि सर्व चंद्रपूरकर किंवा चंद्रपूरचा आजूबाजूचा जो काही सर्व परिसर आहे तो सर्व परिसरातील लोक बौद्ध अनुयायी आहेत, आंबेडकरी अनुयायी आहेत, ते सर्व आज इथे एक कृतज्ञता भाव म्हणून व्यक्त करण्यासाठी या चंद्रपूरच्या दीक्षाभूमीला येतात आणि आपण आपले अभिवादन करतात व त्यांच्या कार्याला, त्यांच्या आ, कृतीला नमन करतात. अशा प्रकारे आ- आज इथे बरेच लोक जमलेले आहेत आणि आम्ही या अनुषंगाने इथे आलेलो आहोत. जय भीम.
अ, आहे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. हे नेहमी येत असतात या ठिकाणी. अ, धन्यवाद सर. सोबतच आमच्यासोबत एक राजरत्न पेटकर म्हणून आहेत. अ, ते सामाजिक कार्यकर्ते आहे, भीम आर्मीचे खास कार्यकर्ते आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊन जाऊ. सर, आपण या ठिकाणी आलात. आज महाबोधी महाविहारचा अ, भयं महाभयंकर प्रश्न चालू आहे. तुम्ही याकडे कसं बघता? ते कोणाच्या हातात असलं पाहिजे?
सर्वप्रथम Lord Buddha Tv चॅनलचे खूप खूप आभार आणि एकोणसत्तरव्या एकोणसाठव्या धम्मचक्र अनुवर्तन दिन सोहळा समिती धम्मचक्र अनुवर्तन दिन सोहळा या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज बघत असाल की महाबोधी महाविहाराचा प्रश्न अजूनही सुटला नाही आणि तुम्ही बघत असाल तर हिंदूचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनाचं ख्रिश्चनाच्या ताब्यात आहेत. तसंच बुद्धाचं सुद्धा जे बोधी विहार आहे ते बुद्धाच्या बौद्ध लोकांच्या भिक्खूच्या ताब्यात देण्यात यावं, हीच या बिहारच्या सरकारकडून आम्ही आग्रहाची विनंती करतो. आणि जर असे क केले न नाही केल्यास तीव्रपणे आंदोलन मोठ्या स्वरूपामध्ये देशभरात देशभरामध्ये छेडण्यात येणार.
अ, सर, आपण अ, या ठिकाणी जे ब- सांगितलं आहे की अ, महाबोधी महाविहारच्या विषयी आंदोलन छेडण्यात येणार. आज अ, लाखोच्या संख्येनं दिल्ली येथे अ, आन म्हणजे अ, महाबोधी महाविहारच्या संदर्भात आंदोलन होणार आहे, तर आपण आपल्या गावातून अ, कसं नियोजन करणार?
काही दिवसापूर्वीच भिक्खू विनय बोधी बोधी विनय रतन आपल्या भद्रावतीमध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं येत्या बारा तारखेला दिल्लीमध्ये मोठ्या स्वरूपामध्ये जन आंदोलन छेडण्यात येणार आहेत. सोबतच भद्रावतीमध्ये जे अनुयायी आहेत त्यांना सुद्धा सांगण्यात आलं होतं की तुम्ही सुद्धा या मोर्चाला सामील व्हा, म्हणून भद्रावतीमध्ये सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये येत्या बारा दोन दोन हजार सव्वीसला मोठ्या स्वरूपामध्ये लोक जाणार आहेत. मी सुद्धा त्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत.
या चंद्रपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर आपल्यासोबत जुळलेले आहेत चंद्र महाबोधी भंतेजी, यांच्याकडून जाणून घेऊ की हे कुठून आलेत. भंतेजी,
मी नागपूरवरून आलेला आहे. माझे नाव भिक्षू चंद्रप्रभाव महाथेरो, नागपूर. ह्या दीक्षाभूमीचा विकास ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे त्याप्रमाणे होत नाही आहे. सब इथं म्हणजे घोळ चाललेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला जो चौदा ऑक्टोंबरला दीक्षाभूमी नागपूरला जे दीक्षा समारंभ झालेला होता तिथं पाच लाख अनुयायी आलेले होते. आणि त्यानंतर तिथं बाबासाहेबांनी आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिल्या आणि त्यांनी भिक्षूला सन्मान दिलं, सात भिक्षूला तिथं आमंत्रित केलं आणि त्यांच्या हातून बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आणि ती दीक्षा बाबासाहेबांनी घेतल्याच्या नंतर बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना हा समाज, मी बा बौद्ध धर्माचे असलेल्या पाच ज्या प्रतिज्ञा आहेत, पाच गुण आहेत, पाच मार्ग आहेत, हा माझा समाज मानणार किंवा नाही यावर बाबासाहेबाचा विश्वास नव्हता. म्हणून बाबासाहेबांनी हा धम्म व्यवस्थित चालेल किंवा नाही, चालवणार किंवा नाही माझे समाज बांधव, म्हणून यांना बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या की बावीस प्रतिज्ञाच्या आधारावर हा धम्म या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज जो बनलेला आहे तो माझ्या बावीस प्रतिज्ञा मानेल आणि बौद्ध धम्माचा हा विकास या भारतामध्ये होईल आणि बौद्ध धर्माला व्यवस्थित मार्गाने नेण्याचा प्रयत्न माझे अनुयायी करतील. आणि त्यानंतर चौदा तारखेच्या नंतर सोळा तारखेला डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरजींनी पा पवित्र चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर येऊन इथं असलेले पाच लाख लोकांमधून तीन लाख लोक, जसे पाच लाख दीक्षाभूमीवर आले त्या प्रकारे तीन लाख लोक माननीय खोब्रागडेजी यांच्या कारकिर्दीत बाबासाहेबांनी या पवित्र चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध अनुयायांना पण बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि दीक्षा देऊन या चंद्रपूरच्या जेवढे आजूबाजूला असतात खेडेगावचे लोक जे येऊ शकले नाही चंद्रपूरपर्यंत, तर त्यांनाही बौद्ध धर्माचे पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा देऊन त्यांना बौद्ध धर्म कसं चालवावा, कसं जगावं आणि आपली गरिबी दूर कसं नष्ट करता येईल याकरता बाबासाहेबांनी आम्हाला मार्ग दिलं आणि त्या मार्गाच्या अनुषंगाने आपण चालायला पाहिजे.
या ठिकाणी भंतेजींनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की बाबासाहेबांनी जे सोळा ऑक्टोंबरला आपल्याला बौद्ध धम्माच्या मार्गावर कसं चालायचं हे शिकवलं गेलेलं आहे. आपल्यासोबत दुसरे भंतेजी आहे, त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ द्या की महाबोधी महाविहारचा जो आज बिकट प्रश्न झालेला आहे, असंख्य दिवसापासून तिथं आंदोलन आहे, याविषयी आपलं थोडक्यात मत सांगाल भंतेजी.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणखी अडीच हजार वर्ष होणार नाही. त्याचं कारण आहे की पहिल्या टप्प्यामध्ये ज्या वेळेसचे जे भिक्षू होते, भदंत आनंद कौसल्यांपासून तर मोठे मोठे भंतेजी होते, त्या लोकांनी जेव्हा बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी एवढं काम केलं, त्या लोकांना तिथले जे लोक, तिथले जे बौद्ध लोक,
भंतेजी, लोकांनी काय करायला पाहिजे?
लोकांनी नाही, हा ही जे भारताची बौद्ध आहे, रिपब्लिक ऑफ इंडिया आहे, बाबासाहेबांनी तिथले जे चमार आहे, तिथले जे माजी आहे, ते लोक, बाबासाहेब म्हणत होते की चंद्रकीर्ती म्हणून पटण्याचे एक राजनेता होते, बाबासाहेबांना माहीत होतं, बाबासाहेबांना हे सगळं माहीत होतं की दीक्षा बुद्धगया मुक्ती आंदोलन करायचं आहे म्हणून, परंतु ते बाबासाहेबाचं अकारण जाणं म्हणजे बुद्धगयाचं मुक्ती आंदोलन न होणं, नाही तर भारत बौद्धमय केव्हाचाच होणार होता. परंतु आता तिथले जे पासवान आहे ते of the party, for the party, by the party, ते जे पासवान आहे जनता दलवाले, ते बौद्ध धर्माची दीक्षा अगर घेतली असती तर आज निश्चितच बुद्धगया मुक्ती आंदोलन झाले असते.
इथून शिकून जाण्यालायक बहुत काही आहे, पण त्याचा आत्मसात बी केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्यांना पण सांगितलं पाहिजे याच्याबद्दल, नाही का? आपण तर ग्रहण करायला पाहिजे आणि दुसऱ्याला पण ग्रहण करायसाठी प्रोत्साहित केलं पाहिजे, असं माझं मन आहे. आणि भारतीय महाबौद्ध सॉरी महाबौद्ध गया हे मुक्त झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे उपासिकांचं उपासिकांचं.
दिल्लीला मोर्चा निघणार आहे तर त्याच्यात तुम्ही सहभाग घेणार?
हो, आमचा आताच लॉर्ड Lord Buddha चॅनलसोबत आताच आमचं बोलणं झालं आहे की आम्ही तिथे येणार. विनाचार्य बौद्ध बौद्ध म्हणजे भंतेजी आले होते, आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही येऊ आणि आमचं मन आहे की आम्ही तिथे जाऊ.
आवडपूरवरून आलेलो आहो सर.
काय उद्देश आहे तुमचा इथे येण्याचा?
सोळा ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चंद्रपूर इथे धम्मदीक्षा दिली, त्या अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहोत.
इथं आल्यानंतर म्हणजे खूप शांतता, शांतमय वातावरण आणि खूप शांती लाभते आणि खूप आनंद वाटतो इथं आल्यानंतर.
बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय दिलं आहे?
एवढा मोठा धम्म दिला आहे बुद्धाचा.
बुद्धाचा धम्म दिला आहे, आपण त्याच्यात काय अनुसरण केलं पाहिजे?
पंचशीला अनु अनुसरली पाहिजे. अष्टांगिक मार्ग आहे, आर्य सत्य आहे चार. हे पंचशीला अनुसरली तर आपलं जीवनाचं सोनं होईल. ह्या दीक्षाभूमीवर एवढाच संदेश आहे.
बाबासाहेबांनी दिलेलं पंचशील अतिशय महत्त्वाचं असून त्या मार्गावर चाललं तर नक्कीच जीवनाचा आपला आनंद मिळेल आणि जीवनाचा उद्देश सफल होईल. हे आमच्यासोबत जय भीम, नमो बुद्धाय. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर जा ज्या पद्धतीनं मी सांगित आलेलो आहो की लाखोच्या संख्येनं लोक या ठिकाणी येत असतात. आमच्यासोबत काही उपासक जुळलेले आहेत, उपासक उपासिका आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या ठिकाणी त्यांचा येण्याचा नेमका हेतू काय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे दीक्षा दिली त्या अनुषंगाने आम्हाला या ठिकाणी येऊन काय मिळते, कोणती प्रेरणा मिळते. जय भीम सर, तुमचं नाव सांगाल?
भीम. मी सतीश गौतमराव रामटेके. या ठिकाणी बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनमध्ये दीक्षाभू दीक्षा दिली. नागपूरला प्रथम दीक्षा दिली, नंतर चंद्रपूरला दिली. तर ही संपूर्ण जगाची एक प्रेरणाभूमी झालेली आहे. आम्ही या ठिकाणी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय व लोकशाही या या मार्गातून आपल्याला संपूर्ण देश बळकट करायचा आहे आणि ही प्रेरणा घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी येतो.
समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या भूमीवर आल्याच्यानंतर त्याची प्रेरणा मिळते असं आमच्या सो यांनी सांगितलेलं आहे. सोबतच एक उपासक जोडलेला आहे. जय भीम सर, तुम्ही काय सांगाल?
जय भीम. मी ॲडव्होकेट रवींद्र मोडघरे, चंद्रपूर. या ठिकाणी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि ही जी दीक्षाभूमी आहे, या दीक्षाभूमीवर पंधरा आणि सोळाला भव्य मोठा असा धम्म सोहळा आयोजित करण्यात येतो. कारण असं आहे की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा ऑक्टोंबरला दीक्षा दिली आणि त्या दीक्षेचा सम समारंभ म्हणून लाखो लोक बाहेर देशातून, बाहेर राज्यातून येतात आणि ही आंबेडकरी अनुयायी इथं आल्यानंतर या भूमीला स्पर्श करतात, इथली माती आपल्या कपाळाला लावतात आणि ही ऊर्जा, या आंबेडकरी ऊर्जा इथून घेऊन जातात आणि आपलं जीवन वर्षभर त्या आंबेडकरी ऊर्जेच्या माध्यमातून जगत असतात.
सर धन्यवाद. यांनी सा सांगितलं आहे की आंबेडकरी ऊर्जा या ठिकाणून, या भूमीहून मिळते, यासाठी लाखो अनुयायी दरवर्षी या ठिकाणी येत असतात. Lord Buddha Tv च्या माध्यमातून हा कार्यक्रम प्रसारित करण्यात येत आहे. तरी सर्व बौद्ध उपासकांनी नक्कीच आपल्या मोबाईलमध्ये Lord Buddha app, Buddha Play app download करून आपल्या मोबाईलमध्ये लाईव्ह प्रसारण बघावं.
अ, महाबोधी महाविहार जे आहे ते आपल्याला मिळालंच पाहिजे.
अ, कारण की हिंदूचे सगळे दे देवस्थान अ, त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत, पण आपलं महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात नाही आहे आणि ते व्हायलाच पाहिजे आणि ते आंदोलन मजबूत व्हायला पाहिजे, मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे.
चंद्रपूरच्या पावन दीक्षाभूमीवर जेव्हापासून बाबासाहेबांनी दीक्षा दिली एकोणीसशे छप्पन सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला, त्यावेळेस समता सैनिक दलाची अहम भूमिका राहिलेली आहे. आज आमच्यासोबत समता सैनिक दलाच्या एक महिला मार्शल आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं या ठिकाणी कसं नियोजन असते आणि त्या यासाठी का म्हणून समता सैनिक दलात समाविष्ट झाले आहे. जय भीम ताई, काय सांगाल तुम्ही की तुम्ही कोण्या पद्धतीनं या ठिकाणी सेवा देत असतात दलाच्या माध्यमातून?
जय भीम सर. आम्ही समता सैनिक दलाचे सकाळपासून परेडच्या रॅलीमध्ये निघालो आहोत. सकाळपासून आम्ही ह्या दीक्षाभूमीवर जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र स्थान दिले आहे तिथं आम्ही मानवंदना देण्यासाठी समता सैनिक दलाची सकाळपासून आम्ही बँड बाजामध्ये रॅलीमध्ये आम्ही मानवंदना दिलेली आहेत. आमचं कार्य असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ निर्माण केलेली आहे ते आम्ही त्यांच्या चळवळी समोर वाढवू आणि तसेच कार्य करत राहू. समता सैनिक दल एक मध्ये लढाऊ वृत्ती आहे आणि याच्यामध्ये आपण आपल्या कार्यातून समाजाला क्रांती घडवू शकतो, समाजात बदल घडवू शकतो. या कार्यामधून आपण पुष्कळ काही करू शकतो, समाज क्रांती करू शकतो.
समाज क्रांती करण्याच्या दृष्टीनं या ताई समता सैनिक दलामध्ये समावेश झालेला आहे आणि नक्कीच यांच्याकडून एक प्रेरणा घेणारे आमच्या युवक मुलींनीसुद्धा याचा अनुसरण करावा आणि समता सैनिक दलात जास्तीत जास्त सह म्हणजे सहभागी व्हावं. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर फक्त चंद्रपूर जिल्ह्यातूनच नाही तर या महाराष्ट्रातून सुद्धा या ठिकाणी उपासक येत असतात. त्याचबरोबर आजूबाजूच्या राज्यातून, जसं आमच्या माझ्यासोबत आहे तेलंगणातून आलेले लोक, तर आपण जाणून घेऊया की ते किती लोक या ठिकाणी आले. तुमचं नाव काय सर?
माझं नाव कृष्णा है, हम तेलंगाना से आया है. अ, इधर तो ओके हाँ ओके हाँ सो चंद्रपुर में नाइनटीन फिफ्टी सिक्स में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने ती थ्री लाख बौद्धिस्ट में उधर कन्वर्ट हो गया. సో మేము కూడా తెలంగాణ నుంచి వచ్చినాము. ఈరోజు ఇక్కడ మేము చాలా హ్యాపీగా ఫీల్ అవుతున్నాము. हम सब जा हैप्पी से फील हो रही. हमारे तेलंगाना से मिनिमम तीन हजार लोग आया, सब जने बोलेरो करके, वैन करके, बस इसमें आया. हम तो इधर ज़्यादा ज़्यादा हैप्पी से फील हो रही. क्यों बोले तो इधर भी हमारा बहुजन का आ, आ, हमारा आ, बोलने के लिए, हमारा दम बोलने के लिए, हम सब बोलने के लिए हम इधर आया. सो हम इधर सब हैप्पी फील हो रहा है. सो Uh, every हर एक साल, every year. So this kind of program will be held in in this Chandrapur. So we are feeling very happy to participate in this kind of uh, Buddhist program. So we are very thankful to the dis- uh, the Chandrapur district peoples and who the people are uh, for conducting this type of program. So we are very happy here. We are getting all type of facilities like food facility, other any drinking water facilities, everything we are feeling here very happy. Thank you so much. We are getting very kind of uh, respectness in this Maharashtra. Thank you so much. Thank you.
अ, यांनी आपल्याला सांगितलं आहे की अ, या ठिकाणी अ, दीक्षाभूमीवर येऊन अतिशय अ, उत्कृष्ट आनंद मिळतो, प्रेरणा मिळते. बाबासाहेबांनी दिलेला धम्म आम्हाला आक्स- आत्मसात करायला मिळतो. त्याचसोबत एक तेलंगणातून आलेले आहे, त्यांचंसुद्धा अ, म्हणणं काय आहे ते.
నా పేరు అల్లూరి దివాకర్. ఇక్కడ వచ్చినటువంటి బౌద్ధ బాంధవులకు మరియు అంబేద్కరిస్టులందరికీ జై భీములు తెలియజేస్తున్నాము. మేము ప్రధానంగా నాగ్పూర్ ఏరియాకి మాత్రమే వెళ్ళే వాళ్ళము. కాకపోతే కొత్తగా వచ్చినాము. ఇక్కడికి వచ్చిన తర్వాత చంద్రపూర్ ప్రాంతానికి కూడా దీక్షభూమి చూస్తుంటే చాలా ఆనందం వేస్తుంది. మా అంబేద్కరిస్టులు, బౌద్ధిస్టులు చాలామంది మహారాష్ట్ర నుంచే కాదు, వివిధ ప్రాంతాల నుంచి, తెలంగాణ నుంచి కూడా వేలాది మంది, లక్షలాది మంది ఇక్కడికి వచ్చారు. ఈ లక్షలాది మందికి చంద్రపూర్లో ఉన్నటువంటి అంబేద్కరిస్టులు, బౌద్ధిస్టులు అనేక సౌకర్యాలు కల్పించారు. వాటర్ ఫెసిలిటీ కానీ, ఫుడ్ ఫెసిలిటీ కానీ అనేక ఎలాంటి ఇబ్బందులు లేకుండా ఈరోజు ఇక్కడ వచ్చినటువంటి అంబేద్కరిస్టులందరికీ కూడా అనేక సౌకర్యాలు కల్పించారు. ఇక్కడ ఉన్నటువంటి చంద్రపూర్ ప్రజలకందరికీ కూడా, ఈ కమిటీలందరికీ కూడా మేము ప్రత్యేక జైభీములు తెలియజేస్తున్నాము. భవిష్యత్తులో మేము వచ్చే సంవత్సరము తెలంగాణ నుంచి ఇంకా లక్షలాది మందిగా ఇక్కడికి వచ్చి మా యొక్క అంబేద్కరిజానికి, బౌద్ధిజానికి మేము మా యొక్క అభిమానాన్ని తెలియజేస్తామని తెలియజేస్తాం. ఈ ఏదైతే లార్డ్ బౌ లార్డ్ బౌ Lord Buddha మీడియాకు మేము తెలంగాణ తరపు నుంచి ప్రత్యేక జైభీములు తెలియజేస్తున్నాము.
हे अ, आपल्यासोबत तेलंगणातून आलेले, अगदी आपल्याला तेलुगू समजत नाही, पण त्यांनी जय भीम हे ठासून म्हटलेलं आहे आणि जय भीमचा नारा त्यांच्या रक्ता रक्तात आहे. म्हणजे बाबासाहेबाला तेलंगणामध्ये किती फॉलो करतात, बाबासाहेबचे विचार किती ॲक्सेप्ट करतात आणि या चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर कसं नतमस्तक होतात, हे याचं जिथं जागतं उदाहरण आहे. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरती आ, लाखो अनुयायी ज्याप्रमाणे येत असतात, त्यापैकी एक महिला, अ, एक अनुयायी आपल्यासोबत आहे. त्या कुठून आल्या अ, याची आपण जाणकारी घेऊ. आणि जय भीम ताई, आपण कुठून आल्या?
आम्ही चंद्रपूर तुकुमवरून, हा तुकुम बियाणी पेट्रोल पंप.
कुठून आल्या? कधीपासून येत आहे याच्यात?
आम्ही ते जसं आता आमचे मुलं पंचवीस तीस वर्षाचे झाले तर छोटे होते तेव्हापासून आम्ही आता दीक्षाभूमीवर येऊन राहिलो.
कशासाठी येत आहे?
आम्हाला जे बाबासाहेबांनी जो धम्म दिला, बावीस प्रतिज्ञा दिल्या, आम्हाला ज्या जसं आम्हाला जे आझादी नव्हतं त्या आझादीतून मुक्त करून आम्हाला एक माणूस म्हणून जगण्याचा जो मार्ग दिला, त्यासाठी आम्ही या पावनभूमीवर बुद्ध धम्म संघाला वंदन करासाठी आणि जे सर्वश्रेष्ठ उत्तम या जगामध्ये बुद्धाशिवाय दुसरं कोणी नाही असा हा धम्म बाबासाहेबांनी दिला, त्या बाबासाहेबाला या पावनभूमीवर नतमस्तक होऊन आम्ही वंदन करण्यासाठी आम्ही इथे येत आहोत.
अतिशय मोलाचा संदेश या ताईनं दिला आहे. बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला त्या मार्गावर चालणे आज माणसाला अत्यंत महत्त्वाचं आहे, हेच या ताईकडून कडून ऐकायला मिळालं. या ठिकाणी चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो लोकांच्या समक्ष Lord Buddha Tv च्या माध्यमातून हे लाईव्ह प्रसारण होत आहे. आज असंख्य लोकांनी आमच्यासमोर प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि महाबोधी महाविहार कसं मुक्त झाला पाहिजे, या ठिकाणी कशा प्रकारे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरती आम्हाला प्रेरणा मिळते, दीक्षाभूमीवर नेहमी म्हणजे पंचशील कसं ग्रहण करायचं याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. मी मनोज मोडक, Lord Buddha Tv प्रतिनिधी, चंद्रपूर जिल्हा, सोबत कॅमेरामन शरद.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.